नमस्कार, मी पूनम, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार समोसा पुरी. तुम्ही कुठल्याही वेळी अगदी स्नॅक्ससाठी सुद्धा वापरू शकता किंवा कधी कधी लहान भुकेसाठी सुद्धा ही समोसा पुरी तुम्ही खाऊ शकता. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा व्यवस्थित चाळून घ्या. त्यानंतर आता त्यामध्ये 2 चमचे गरम केलेलं तेल टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे मी आधी चमच्याने हे सगळं एकजीव करणार आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याचा व्यवस्थित असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला एक गोळा त्याचा बनवून घ्यायचा आहे. तर आता हे एक 15-20 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून घेऊया. छान असा सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. तर झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया. त्यानंतर आता इथे समोसा पुरीला जो काही मसाला लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. सगळ्यात आधी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी साधारण 1.5-2 चमचा तिखट वापरलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण लहान मुलांना हे खायचं असतं, त्यामुळे इथे कमी तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे धने पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर साधारण अर्धा चमचा इथे चाट मसाला वापरलेला आहे. 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. तर हा सर्व मसाला आता आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. कुठेही त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, संपूर्ण असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपला समोसा पुरीसाठी लागणारा मसाला सुद्धा तयार झालेला आहे. आणि इकडे 15 ते 20 मिनिटांनंतर आता आपण बघूया आपलं पीठ व्यवस्थित असं छान भिजलेलं आहे, पहिल्यापेक्षा जास्त असं मऊ दिसतंय, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा ते छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यातला एक गोळा मी काढून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने तो व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचं पीठ याला लावायचं नाही, असाच हळूवारपणे लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा हळूहळू मी लाटला आहे. इथे मी थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे, परंतु हलक्या हातानेच हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता सुरीच्या साहाय्याने आपण याला समोसासारखा आकार देऊन घेऊया. सर्वप्रथम मी सरळ अशा लाईन कट करून घेतल्या आहे. त्यानंतर आपल्याला समोसाचा त्रिकोणी आकार असतो म्हणून आपल्याला अशा प्रकारे ते कट करून घ्यायचं आहे. तर इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे.
तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे समोसे कट करून घेतले होते ते यामध्ये हळूवारपणे एक एक करून सोडून घेणार आहोत. तर छान असे लालसर होईपर्यंत हे फ्राय करायचे आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू त्यांचा आकार दुपटीने फुलत आहे. छान असे समोसे आपले फुललेले आहे. तर अशाच प्रकारे लाल होईपर्यंत हे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. गॅस थोडा मीडियमच ठेवायचा आहे. तर आता अशाच प्रकारे सर्व समोसे मी इथे तळून घेतलेले आहे. त्यानंतर हे समोसे साधारण एक 15 ते 20 मिनिटांसाठी छान थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता तो यामध्ये ॲड करायचा आहे आणि सगळ्या बाजूनी तो मसाला पूर्णपणे व्यवस्थित लागायला पाहिजे म्हणून थोडासा तो आपल्याला असा दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा वर खाली करून घ्यायचा आहे. तर सगळा मसाला व्यवस्थित असा समोस्याला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.